स्तरीय कर्तृत्ववान महिला सन्मान दोन हजार पंचवीस हा एकमेव पुरस्कार दिला आणि तो एकमेव पुरस्कार दिलेला आहे आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी. केवळ माध्यमिक शिक्षणाधिकारी असं म्हणणं म्हणजे तो कर्तृत्वाचा आलेख कमी होईल. कर्तव्यदक्ष माध्यमिक विभागाच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी सन्माननीय अश्विनी लाठकर पानसरे मॅडम यांना पहाट फाउंडेशननं हा पुरस्कार दिलेला आहे. पहाट फाउंडेशनचे या ठिकाणी मी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद सुद्धा देतोय की अत्यंत योग्य व्यक्तीला हा उचित सन्मान त्यांनी दिलेला आहे. शिक्षक साहित्य संमेलन असेल, कॉपीमुक्त अभियान असेल किंवा शासनाची दशसूत्री योजना असेल, प्रत्येक वेळेला अगदी ग्राउंड लेवलवरती मॅडमनं काम केलेलं आहे. आणि नारी शक्तीचा जो गजर आहे, गजर, तो गजर सबंध जिल्ह्यामध्ये त्यांनी तो दाखवलेला आहे, तो दुमदुमलेला आहे. म्हणजे नारी निंदा मत करो, नारी है रतन की खान, नारी से ही पैदा हुए रामकृष्ण हनुमान. ते सन्माननीय अश्विनी लाटकर मॅडम यांनी या ठिकाणी दाखवून दिलेले आहेत. त्यांचे पती सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर विवेकजी पानसरे सर यांचाही मोठा हातभार या पुरस्कारा पाठीमागे आहे. आणि म्हणून एक दोन पुस्तकं शिकलेला, चार पुस्तकं लिहिलेला व्यक्ती या नात्यानं मी पहाट फाउंडेशनला शिक्षण विभागाच्या वतीनं आणि पालकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो की अत्यंत उचित व्यक्तीला आणि ह्या जोडप्याला, म्हणजे महात्मा ज्योतिराव सावित्रीमाई, म्हणजे ते खूप मोठे आहे, पण त्यांच्या पावलावरती पाऊल, ज्या पद्धतीनं महात्मा फुलेंनी सावित्रीला शिकवलं त्या पद्धतीनं सरांनी भाषणामध्ये सांगितलं पीएचडी करायची आहे, म्हणजे विद्या वाचस्पती शिक्षण क्षेत्रातली सर्वोच्च पदवी, आणि ती सुद्धा काही दिवसातील. मॅडम, तुम्ही या सन्मानाचा स्वीकार केला. हा राज्यस्तरीय कर्तृत्ववान महिला सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस तुम्हाला प्रदान करताना पहाटच्या माध्यमातून आम्हाला मनपूर्वक आनंद होतोय. तुम्हाला लक्ष लक्ष शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा.